जामनेर तहसील अंतर्गत अनेक ठिकाणी सर्रासपणे अवैध पद्धतीने गौण खनिजाचे उत्खनन सुरू आहे. काल अशाच पद्धतीने वाकी येथील नदीमध्ये अवैध पद्धतीने उत्खनन सुरू होते. मात्र पत्रकारांच्या सतर्कतेमुळे या अवैध गौण खनिज उत्खननाला वाचा फुटली आणि उत्खनन करणारे पसार झाले. वाकी येथील नदीमध्ये मोठ्या प्रमाणावर अवैध गौण खनिजाचे उत्खनन गेल्या काही दिवसांपासून सुरू होते. मात्र यावर प्रशासनाची नजर गेली नाही का किंवा प्रशासनाने जाणून बुजून यावर कानाडोळा केला का असा प्रश्न ग्रामस्थ विचारत आहे. वाकी येथील नदीमध्ये गणेश उत्सव आणि नवरात्रीमध्ये छोट्या मोठ्या मूर्त्या विसर्जित केल्या जातात. मात्र याच अवैध गौण खनिज उत्खननामुळे नदीमध्ये मोठमोठे खड्डे झाले आहेत आणि तेच अनेक दुर्घटनांना कारण ठरत आहेत. त्याचबरोबर अवैध गौण खनिज उत्खननामुळे शासनाचा लाखो रुपयांचा महसूल बुडत आहे. याला जबाबदार कोण असा प्रश्न उपस्थित होत आहे.